तुमचं आहे ना? तुमचं आहे. करू सुरू? बसले ना सर? ए, शांत बसा दोन मिनिटं. माझ्याकडे ह्याच्यातले घ्या काढून. As we commence this new court in Phaltan, our thoughts naturally turn to Phaltan. For nearly eight centuries, Phaltan was a proud princely state under the Naik Nimbalkar dynasty. They were not only warriors, they were also builders of schools, hospitals, water systems. Civilization is measured not by its palaces, but by the institutions it creates for its people. This new Civil Court Senior Division Phaltan will serve Phaltan and the people from Phaltan.
आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना सर्व मान्यवरांच्या स्वागतासाठी स्वागतगीत या ठिकाणी गायलं जाणार आहे. मी त्याबाबत श्री सचिन शेवडे आणि त्यांच्या चमूला स्वागतगीतासाठी विनंती करतो.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा. तुझी या कृपेचे चांदणे, तुझी या कृपेचे चांदणे, नित वर्षु दे आमुच्या शिरी, नित वर्षु दे आमुच्या शिरी.
वागी शारदे वागीश्वरी.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलावयंगुली, वयंगुली संगीत जन्माये नवे, संगीत जन्माये नवे, जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी, बहरून आला मंजिरी, आला मंजिरी.
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी.
श्री सचिन शेवडे व त्यांचे सर्व सहकारी यांनी सादर केलेल्या या स्वागतगीतासाठी मी त्या सर्वांना धन्यवाद देतो.
Today marks the day when we will lay the foundation of hope, hope for speedy justice, hope for accessibility, and hope for a dignified working environment for the judiciary and the bar. With this sentiment, I take immense pleasure in extending our heartfelt reverential welcome to every dignitary and every guest present here for the inauguration ceremony of new Civil Court Senior Division, Phaltan. Before we proceed, it is our tradition to invoke the blessings of the higher power and to seek the light of knowledge and justice. As the lamp glows, it symbolizes the eradication of darkness and the ushering in of light. This light is the light of justice, Nyayadeep. May this new court building always shine with the principles of truth, fairness, and speedy justice for all.
दीप म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, विवेक आणि शांती. ज्याप्रमाणे एक छोटीशी ज्योत अंधाराला हरवते, तसेच ज्ञानाचा प्रकाश समाजात न्याय आणि समतेचा संदेश देते. या न्याय आणि समतेचा संदेश देणाऱ्या ज्योतीला प्रज्वलित करणारा कार्यक्रम म्हणजेच दीपप्रज्वलन. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना मंचावरील सर्व माननीय अतिथी यांना मी विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना तेवत राहो.
गगन सदन तेजोमय गगन सदन प्रकाश दे.
छाया तव माया तव हेच परम पुण्यधाम छायेच नाव. जगजीवन जनन मरण, जगजीवन जनन मरण, हे तुझेच रूप. सदन तेजोमय गगन सदन. वासंतिक कुसुमातून, वासंतिक कुसुमातून तूच मधुर हासतोस, मेघांच्या धारातून ते.
त्यानंतर कार्यक्रमातील अत्यंत गौरवाचा क्षण म्हणजे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान करण्याचा. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री एन आर बोरकर साहेब, न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा यांचा सत्कार करण्यासाठी मी माननीय श्री एस वाघमारे साहेब, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा यांना आमंत्रित करीत आहे. तसेच श्री एन एन जाधव, अध्यक्ष फलटण वकील संघ यांना देखील या सत्कारासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री ए एल पानसरे साहेब, न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय श्री ए एम शेटे साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश एक सातारा यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. तसेच विधिज्ञ वकील संघाकडून श्री एस एस देशपांडे, उपाध्यक्ष फलटण वकील संघ यांना मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे.
वकील संघाकडून श्री एस एस देशपांडे. यानंतर यानंतर आजच्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख अतिथी माननीय श्री आर एस पाटील साहेब, न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा यांचा सत्कार करण्यासाठी मी माननीय श्री व्ही बी काकतकर साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश एक वडूज यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. तसेच श्री ॲडव्होकेट श्री एन एस भोसले, सचिव फलटण वकील संघ यांना देखील या ठिकाणी मी आमंत्रित करीत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे पुढील प्रमुख अतिथी माननीय श्री एस ए देशमुख साहेब, न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय श्री आर एन मेहरे साहेब, जिल्हा न्यायाधीश एक वाई यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. तसेच वकील संघाकडून ॲडव्होकेट श्री ए के राऊत, सहसचिव फलटण वकील यांना देखील मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे.
मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे.